वैमानिकाचा निरोप येताच सर्व आवरून जावं लागतं, अजितदादांचे काळीज चिरणारे शब्द. महाराष्ट्राला हादरवणारी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे नेते म्हणून ओळख असणारे ajitpawar यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. आज सकाळी बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातात अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज बारामतीमध्ये ajitpawar यांच्या चार सभा होत्या. या सभांसाठी ते सकाळीच नेहमीप्रमाणे लवकर बाहेर पडले होते. मुंबईहून बारामतीसाठी आज सकाळीच विमान निघालं होतं. या दरम्यान लँडिंग दरम्यान बारामतीमध्ये विमानाचा अपघात झाला. यावेळी अजित पवारांसह अन्य पाच जण देखील विमानात होते, परंतु विमानाचा अपघात एवढा भीषण होता की अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar विमान प्रवासाबाबत अत्यंत काळजी घेत होते आणि याचा प्रत्यय त्यांच्याच तोंडून एकदा ऐकायला मिळाला होता. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मिरजमध्ये महानगरपालिका प्रचारासाठी अजितदादा आले असताना विमान उड्डाणासाठी उशीर होतोय आणि वैमानिकाचा निरोप आला की मला सभा आवरून जावं लागतं, असं अजितदादा पदाधिकाऱ्यांना सांगत होते. अजितदादांचा हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
दादा बोलणार काय?
ते प- बरोबर आहे, तुम्ही नाराज झाला, परंतु मला ते तिकडनं जाणं गरजेचं होतं, कारण वैमानिकाचा निरोप आला की उशीर झाला तर मला निघून जावं लागेल, कारण ते अलीकडे ते तासाचं केले ना.
दादा. दादा.
ठीक आहे.
दादा दादा कालच्या याच्यावर कारवाईवर काय तुमच्या?
कारवाई.
Bureau report, S B N Marathi.